शिंदखेडा तालुक्यातील विरदेल गावात कानुबाई मातेला भक्तिमय वातावरणात निरोप. युवा उद्योजक राकेश बेहेरे पाटील यांचे कानुबाई मातेला साकडे. कानुबाई उत्सव आणि खान्देश यातील संबंध अतूट आहेत. फक्त खान्देशातच नाही तर पुणे, पिंपरी चिंचवडमध्ये देखील खान्देशी बांधवांकडून मोठ्या उत्साहात हा सण साजरा केला जातो. मात्र वर्षानुवर्षे रूढी परंपरांना छेद देत काळानुसार या उत्सवाला आता आधुनिकतेचे स्वरूप प्राप्त झाले आहे. श्रावणातील शुक्ल पक्षात कानुबाई मातेची पूजा करतात. कानुबाई ही नवसाला पावणारी देवता असल्याने नवसपूर्ती करण्यासाठी भाविक कानुबाई मातेची प्रतिष्ठापना करतात. खान्देशाचे कुलदैवत असलेल्या कानू मातेला आज विरदेल गावात डीजे व ढोल ताशांच्या गजरात जल्लोषात निरोप देण्यात आला. कानुबाई राणूबाई मातेच्या मिरवणुकीत भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. श्रावण महिन्यातील पहिल्या व दुसऱ्या रविवारी व सोमवारी साजरा करण्यात येतो. रविवारी कानुमातेची उत्साहात स्थापना करून रोट केले जातात. रविवारी विधिवत पूजा करून स्थापना केल्यानंतर रात्रभर कानुबाई मातेचे जागरण केले जाते. ज्या घरी कानू मातेची स्थापना केली जाते त्या कुटुंबातील सर्व सदस्यांसह गोत्रातील सर्व नातलग सहभागी होतात. रात्रभर सांस्कृतिक नाच गाणे, गरबे, भजन करत जागरण केले जाते. सोमवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास या कानुमातेचे विसर्जन मिरवणूक काढण्यात येते. कोळीवाडा येथील मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. तेथून पुढे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून अठरापट्टी चौक, गिरासे गली, माळीवाडा, मारुती मंदिर या ठिकाणी सर्व कानुमाता एकत्र येऊन भेट घेतली व तेथून या मिरवणुकीत हजारो गावातील भाविक सहभागी झाले. पुढे विठ्ठल मंदिर चौक होऊन शेवटी गावाच्या बाहेर बायपास हायवेलगत मदारी येथे मिरवणुकीची सांगता करण्यात आली. मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात आला होता. यावेळी भाविक महिलांनी झिम्मा फुगडीचा आनंद घेतला. अनेकांनी डीजेच्या तालावर ठेका धरला. यावेळी विरदेल येथील राजकीय क्षेत्रातील नेत्यांनी कानुबाई उत्सवात सहभाग नोंदवला होता. कानुबाई मातेचे दर्शन घेऊन भाविकांनी नाचण्याचा मनमुराद आनंद घेतला. विरदेल गावातील कानू मातेला भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला.